ऐरोली विधानसभेचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली सेक्टर 15 हेगडे भवन येथे लायन्स क्लब ऐरोली, संयम फाउंडेशन व डॉक्टर जाधव हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक तथा भाजपा ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले. या भव्य आरोग्य शिबिरास ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक व माजी नगरसेवक तथा भाजपा महामंत्री अनंत सुतार उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य अतिथी डॉक्टर संजीव नाईक यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे महिलांनी औक्षण केले व भव्य आरोग्य शिबिराचे उद्घाटन फीत कापून भाजपा ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली व आयोजकांच्या वतीने ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित डॉक्टर्स, लायन्स क्लबचे पदाधिकारी, विविध संस्थाचे प्रतिनिधी व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी भव्य आरोग्य शिबिराची पाहणी करून मान्यवरांनी देखील वैद्यकीय चाचण्या केल्या व रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्रही दिले. यावेळी ऐरोली परिसरातील अनेक महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. जवळपास 80हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी डॉक्टर जाधव हॉस्पिटलतर्फे विविध तपासणी करण्यात आल्या. तसेच टाटा हॉस्पिटलतर्फे कॅन्सर तपासणी, सूर्या आय क्लिनिकतर्फे नेत्र तपासणी, दातांची सर्व तपासणी, तसेच गणेश नाईक ब्लड डोनर चेन अंतर्गत अनेक महिला व पुरुष यांनी रक्तदान करीत सामाजिक भान जोपासत ऐरोली विधानसभेचे प्रथम आमदार संदीप नाईक यांस वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा आमचे सहकारी अशोकजी पाटील, संगीताताई पाटील यांच्या माध्यमातून सामाजिक कार्य वाढदिवसानिमित्तानं होत असतं. आरोग्य शिबिर आणि विविध प्रकारच्या तपासणी मोफतमध्ये या ठिकाणी होत आहेत आणि खरोखरच ही गरज आहे. वाढदिवस साजरा करणं हा एक आताच्यापर्यंत सर्व लोकांचा एक आनंदाचा भाग असतो, परंतु त्या आनंदामध्ये तुम्ही समाजाला जर बरोबर घेतलं, समाजासाठी काहीतरी केलं तर तो आनंद द्विगुणित होत असतो. आणि मला वाटतं गणेश नाईक साहेबांनी हीच शिकवण आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आमच्यासहित आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे. आणि आमचे सहकारी अशोकजी यांनी लायन्स क्लब आहे, डॉक्टर जाधव हॉस्पिटल आहे आणि CM foundation, तर या फाउंडेशनच्या माध्यमातून, टाटा मेमोरियल यांच्या माध्यमातून आणि मला वाटतं की अशा विविध संस्थांनी एक चांगल्या पद्धतीची सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन आमचे सहकारी आनंद सुतार साहेबांच्या आणि आमच्या इतर सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत केलेली आहे. मला वाटतं की हीच गरज आहे काळाची. कोविडनंतर भारतातलं नाही तर जगातली लोकं सजग झालेली आहेत, परंतु अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टींची कमतरता आहे. काल परवा माननीय गणेशजी नाईक साहेबांनी माननीय आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे की नवी मुंबई शहर आता खूप मोठं झालेलं आहे. आपल्याकडे CT scan, MRI, dialysis हे महापालिकेने दिलं पाहिजे. लोकांना परवडत नाही. ठीक आहे, खाजगी संस्था खाजगी हॉस्पिटल्समध्ये जातात, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चार्ज करतात, परंतु सर्वसामान्य जो गरीब माणूस आहे याला या बऱ्याचशा गोष्टी परवडत नाहीत. आणि म्हणून आम्ही अट्टाहास केलेला आहे की आम्हाला या शहरामध्ये दिघा, ऐरोली, घणसोली, कोपरखैरणे, वाशी, सानपाडा, नेरूळ फेज 1, 2, जुईनगर, CBD, Belapur आणि झोपडपट्टीचा जो भाग आमचा MIDC भागात आहे, या सर्व भागांमध्ये वेगवेगळे सेंटर्स उभे केले पाहिजेत. तुम्ही जर PPP तत्वावर देत असाल, आमचं काही हरकत नाही, परंतु सर्वसामान्य माणसाला फुकटमध्ये असलं पाहिजे. आज गरिबांना पूर्वीसारख्या आर्थिक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं आणि म्हणून परवडत नाही चिकित्सा, म्हणून तो बिचारा तपासणी करत नाही आणि तपासणी न केल्यामुळे मग कॅन्सर होतो, मग इतर त्यांना आजार होतात. आणि म्हणून मला असं वाटतं की नवी मुंबईसारखं आधुनिक शहर ज्याला आम्ही म्हणतो तिथे ह्या सुविधा मिळायला पाहिजेत, असा गणेश नाईक साहेबांचा आणि आमच्या सर्वांचा अट्टाहास आहे. पुढच्या काळामध्ये ते आम्ही करू. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून अन्य लोकांचा सुद्धा हातभार लागतो. अशा उपक्रमांच्या सर्व सहकाऱ्यांसाठी मी या सर्व मान्यवरांना आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर शिवराज जाधव, डॉक्टर जाधव हॉस्पिटलतर्फे सर्वप्रथम संदीप नाईक साहेबांचं आजच्या या वाढदिवसानिमित्त हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमच्या फाउंडेशन संयम फाउंडेशनच्या वतीने देखील त्यांना शुभेच्छा देतो.
आजचा दिवस खूप सुवर्ण दिवस आहे. आज एक खूप आपल्याला संधी करायचा, लोकांना सेवा करायचा खूप संधी मिळाली मोठी. त्यानिमित्त आपण एक आरोग्य शिबिर अरेंज केलेलं आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ 8 ते 9 प्रकारचे डॉक्टर्स आलेले आहेत, ज्यामध्ये कॅल्शियमची तपासणी होत आहे, ज्याला आपण BMD म्हणतो. त्याचबरोबर बॉडी मास इंडेक्स BMIची तपासणी सुरू आहे. टाटा कॅन्सरतर्फे पण एक आमच्याकडे टीम आलेली आहे, जे त्यांच्याकडं स्क्रीनिंग ऑफ कॅन्सर सगळे होत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर स्पेशली फिमेलसाठी पण खूप चांगली आपण सेवा देत आहोत. त्याचबरोबर डेंटलचे काही लोक आलेले आहेत आमच्या टीममध्ये आणि आय चेकअपसाठी आलेले आहेत. आय चेकअपमध्ये जे रुग्णांना कॅटरॅक्ट दिसणार आहे, मोतीबिंदू, त्यांसाठी आमच्याच या आजच्या टीमचं लायन्स क्लब ऑफ ऐरोली यांच्यातर्फे आम्ही कॅटरॅक्टची फ्री सर्जरी पण करत आहोत. तर या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की ज्या रुग्णांना, गोरगरिबांना इतर वेळेला सेवा मिळत नाही किंवा काही कारणास्तव त्यांना उपभोग घेता येत नाही मेडिकल सुविधांचा, त्यांनी अशा कॅम्पमध्ये येऊन त्यांनी नक्कीच याचा सेवाचा लाभ घ्यावा. आणि कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम्स असतील, काही शंका असतील तर डॉक्टर जाधव हॉस्पिटल मी उपलब्ध आहे आणि आम्ही सेवा करायला नेहमी तत्पर असतो. तर परत एकदा मी संयम फाउंडेशन आणि डॉक्टर जाधव हॉस्पिटल यांच्या वतीनं सर्वांचे एकदा साहेबांचे तर आभार मानतोच आहे आणि सर्व अशोक पाटील साहेब म्हणा किंवा आपले सगळे जे सहकारी मित्र आहेत, लायन्स क्लब आहे, त्या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला या इथं संधी दिली आणि या पेशंट लोकांनी पण जो या त्याला उत्कृष्ट उपचार चांगला मिळाला आम्हाला, त्यासाठी पण सगळ्यांचे परत एकदा आभार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दीपक जगन्नाथ गावडे. मी गजानन सोसायटीमध्ये ऐरोली सेक्टर 15मध्ये राहतो. अशोक पाटील साहेब नगरसेवक माजी, त्या याने निमित्ताने हा जो कॅम्प ठेवलेला आहे आरोग्य शिबिरचा, तो चांगल्या प्रकारे लोक त्याचा लाभ घेतात. 700-800 लोकांनी त्याचा लाभ घेऊन झालेला आहे आणि ते कधी पण हक्काने आपण त्यांच्याकडे जाऊन आपण आपल्या ज्या काय व्यथा असेल तर सांगून ते चांगल्या प्रकारे त्याचं पार पाडतात. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी, अशोक पाटील साहेबांचे तर 100% आभारी आहोत आणि सर्व त्यांच्या पाठीमागे 100% राहतात आणि गोरगरिबांना ते अवश्य पहिलं प्राधान्य देतात, असं त्यांचं ते एक मराठी त्यांचा हे बाणा आहे. त्यामुळे आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत.
संदीप नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर श्री अशोक पाटील साहेब यांनी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि शिबिरामध्ये कमीत कमी 600-700 लोकांनी जवळजवळ त्याचा लाभ घेतलेला आहे. प्रत्येक वर्षी हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं असतं. या शिबिरामुळे बऱ्याच पब्लिकला फायदा होतो, म्हणजे गरजूवंत वगैरे जे असतात त्यांना पण फायदा होतो. दुसरं ते इथे सेक्टर 15मध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये म्हणजे चांगले चांगले कामं करून सगळ्यांना चांगले व्यवस्थित प्रोत्साहन देतात आणि सगळ्यांच्या अडीअडचणी आहे त्या दूर करतात.
मी सांगते पहिला, ऐरोली मतदारसंघाचे आमदार संदीपजी नाईक यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. आज ह्याच्यामध्ये महिलांचं जरा जास्त प्रमाण वाढलेलं आहे कॅन्सरचं, तर त्यासाठीच आम्ही हे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. तर माझी सगळ्या महिलांना जी कृपा आहे की त्यांनी येऊन इथे मोफत आरोग्य शिबिर ठेवले, त्याच्यात लाभ घ्यावा, आपली तपासणी घ्यावी. मोतीबिंदू डोळ्याचे ते पण वाढलेले आहे, तेही चेक करावे. आपण आपली काळजी घ्यावी, कारण महिला म्हणजे एक सक्षम आहे. आपल्याला आरोग्यासाठी आपण स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आणि माझा सगळ्या महिलांना कळकळीचं नम्रपणे विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आमदार संदीप नाईक साहेब यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. परत एकदा मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देते, हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
ज्या ठिकाणी 4 ऑगस्ट आमचे युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान लाडके आमदार संदीपजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मी या ठिकाणी ऐरोली विभागातील सर्व नागरिकांना भव्य आरोग्य शिबिर याचा लाभ घेण्याकरता हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. मी सर्वप्रथम तमाम ऐरोलीकरांच्या, सर्व माझ्या प्रभागाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आदरणीय संदीपजी नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनामधल्या असणाऱ्या सर्व संकल्पना, इच्छा पूर्ण करण्याकरता गणराय त्यांच्या नक्कीच पाठीशी राहील. आमच्या सर्व वरिष्ठांचा त्यांना, माझ्या ज्येष्ठ नागरिकांचा, माता भगिनींचा मोठा आशीर्वाद आहे आणि त्यांनी ज्या ठरवलेल्या संकल्पना आहेत त्या संकल्पना थोड्याच दिवसामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी मी आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण एवढंच आहे की आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हाला तळागाळातील लोकांच्या बरोबर राहण्याचं, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्याचा, त्याचबरोबर सर्व तळागाळातील लोकांपर्यंत केंद्रातल्या सुविधा असतील, त्याचबरोबर राज्याच्या सुविधा असतील, महानगरपालिकेच्या सुविधा असतील, या सर्व पोहोचवण्याचं काम आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी करत असतो. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय ठाण्याचे माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या, या कार्यक्रमाचा उद्घाटन केलं. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा प्रेरणा देणारी, ऊर्जा देणारी ही एक बाब म्हणजे नाईक परिवाराच्या माध्यमातून मिळत असते. आणि या ठिकाणी या आरोग्य शिबिरामध्ये टाटा हॉस्पिटलसारख्या नामांकित हॉस्पिटलच्या माध्यमातून सध्या कर्करोगांसारख्या बरेच महिलांकरता, सर्वसामान्य नागरिकांकरता या ठिकाणी सामोरे जावं लागतंय आणि कुठेतरी त्यांना तपासणी होऊन लवकर वेळेत त्याचं निदान व्हावं म्हणून या तपासणीचं सुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आम्ही दाताची तपासणीसुद्धा देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. सूर्या लॅबच्या माध्यमातून, क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी डोळे तपासणी या आयोजन केलेलं आहे. त्या डोळ्याच्या तपासणीच्या माध्यमातून ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांचं मोफत ऑपरेशन देखील करण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे आणि आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर सर्व जाधव हॉस्पिटलच्या माध्यमातून BP असो, शुगर असो, सर्व हाडांचे चेकिंग असो, सर्व सुविधा या ठिकाणी सर्व त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आणि हे करण्याकरता माझ्या विभागातील सर्व माझे सहकारी, या विभागाच्या नगरसेविका संगीता पाटील, माझे सर्व सहकारी, मग ते राजेंद्र जोशी, कैलाजी गायकर, नामदेवजी कुंभार, सदानंदजी दरेकर, प्रसादजी शिंदे, माझे बाळकृष्ण पवार, सर्व आमचे महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये अतिशय आनंदामध्ये सहभागी होत असतात. त्याचबरोबर आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आनंद आहे की याचा लाभ घेण्याकरता या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी हजर झालेत, राहिलेत आणि त्याचा लाभ घेतात, याचा आनंद मला आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की माझ्या सर्व प्रभागातील नागरिकांच्या वतीने आदरणीय संदीपजी नाईक साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.